नांदेड किंवा हातगाव, उमरखेड तिकडचे जर तुम्ही असाल ना तर तिकडे याच पद्धतीने ही रेसिपी बनवली जाते. काही बायका खूप चुकीच्या पद्धतीने ही रेसिपी अपलोड करत आहेत, शेअर करत आहेत. तर बऱ्याच बायकांची मी रेसिपी बघितली आहे, जिऱ्याची किंवा मोहरीची फोडणी देतात आणि त्याच्यात भरपूर मसाले टाकतात, लाल तिखट टाकतात. तर चुकीच्या पद्धतीने नका दाखवू. तर ही पद्धत एकदम साधी सिंपल आहे आणि बऱ्याच ठिकाणी याच पद्धतीने ही रेसिपी बनवली जाते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता ही आमटी बनवायला फक्त आपल्याला पाच ते सातच मिनटं लागतात. फक्त शेंगा सोलायला थोडा जास्त वेळ लागतो. तर शेंगा काय करायच्या, इथं मी अडीचशे ग्राम शेंगा घेतल्या आहेत. तर शेंगा खूप महाग होत्या आमच्या इकडे, पन्नास रुपये पाव शेंगा आहेत सध्या तर. तर आता ही शेंगा आपल्याला व्यवस्थित सोलून घ्यायच्या आहेत. बऱ्याचदा शेंगा खराबसुद्धा निघतात, त्याच्यामध्ये आळ्यासुद्धा असतात, तर व्यवस्थित बघून घ्या आणि चांगले असलेले सोले आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने सगळ्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. तर शेंगा सोलून झालेले आहेत, तर बघू शकता इतके सोले निघाले आहेत. जेव्हाही मार्केटमधून तुरीच्या शेंगा विकत घेसाल ना तर थोडे शेंगा अशा जाड असलेल्या घ्यायच्या, कवळ्या असलेल्या घ्यायच्या नाहीत. कवळ्या असल्या तर तेवढी छान आमटी होणार नाही, थोडे जाड शेंगा असलेल्या घ्यायच्या, म्हणजे आमटी खूप छान होते. आता हे सोले आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुरीचे सोले छान स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर सोले आपण साईडला ठेवून देऊयात. एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. ही आमटी ना थोडीशी झणझणीतच असते, म्हणून मी थोडी झणझणीतच केली. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दहा ते बारा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या. आता हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जिरं किंवा आलं टाकायचं नाही, फक्त इतकंच आपल्याला हे वापरायचं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण, दुसरं काहीही वापरायचं नाही. पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे. तर जास्त बारीक पेस्ट बनवली नाही, तर थोडीशी अद्रकचीसुद्धा ठेवलेली आहे. तर याच पद्धतीने तुम्हीसुद्धा करायची आहे, म्हणजे तुमची ही रेसिपी तितकीच परफेक्ट होईल. आता हे एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत वाटण. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण सोले स्वच्छ धुवून घेतले होते त्याच्यामधलं पूर्ण पाणी निथळून घेतलं आहे. आता ते सोलेसुद्धा आपल्याला पाणी न टाकता मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. आईशपथ एक गोष्ट खरं सांगू का, तर ही रेसिपी, ही आमटी मी सोमवारी संध्याकाळी जेवणासाठी बनवली होती आणि इतकी छान झाली होती, इतकी चमचमीत झाली होती ना. तर बुधवारी ही रेसिपी मी एडिटिंग करत आहे, व्हॉईस लावत आहे आणि खरं सांगते तोंडाला पाणी सुटलं, कारण इतक्या दिवसांनी मी फक्त एकदाच खाल्ली. कारण आमच्या इकडे शेंगा मिळत नाहीत, तर आम्ही पुण्याला राहतो, तर शेंगा जास्त प्रमाणात येत नाहीत. आता गावाकडे असले की सकाळ संध्याकाळ आम्ही आमटी करतो, पण पुण्याला जास्त मिळत नाहीत. तर असो, पण तुम्ही नक्की करून बघा, या पद्धतीने खूप मस्त होते. आता दोन ते तीन चमचे तेल छान कढईमध्ये गरम केलं होतं. त्याच्यामध्येच पहिल्यांदा कांदा टाकायचा आहे. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यावर त्याच्यामध्ये आपण जे हिरवी मिरचीचं वाटण बनवलं होतं ते वाटणसुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. फुल गॅस ठेवायचा आणि हे छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं खमंग भाजून झाल्यावर याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे छान सगळं परतून झाल्यावर याच्यामध्येच आपण जे सोले वाटून घेतले होते ते सोलेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये सगळे सोले टाकायचे आहेत आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला दहा ते पंधरा सेकंद व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतल्यावर याच्यामध्येच आपण पाणी टाकणार आहोत. पहिल्यांदा एक ग्लास पाणी टाकलं आहे. जसं लागेल तसं आपण पाणी टाकणार आहोत. एकदम पाणी नका टाकू. जास्तही पातळ आमटी नसते आणि जास्तही घट्ट नसते. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना त्याच पद्धतीने ही आमटी असते. तर बघू शकता व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. एक ग्लास पाणी टाकलं होतं. आमटी जरा जास्तच घट्ट वाटत होती तर पुन्हा मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅस फुल ठेवायचा. आता आमटीला छान खळखळून एक उकळी येऊ द्यायची आहे. काही टिप्स सांगते इथं. तेल छान कडकडीत गरम करा आणि मस्त अशी झणझणीत फोडणी द्या, म्हणजे आमटीला खूप छान चव येते आणि आमटी अशी जबरदस्त बनून तयार होते. आणि भाकरीसोबतच ही आमटी खायची. मला भाकरी आवडत नाहीत म्हणून मी चपात्यासोबत ही आमटी खाल्ली आहे, भाकरी किंवा चपाती. आणि गावाला म्हणलं तर भाकरीसोबतच ही आमटी खातात. आता मस्त अशी खळखळून एक उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा आणि पुन्हा पंधरा ते वीस सेकंद ही आमटी बारीक गॅसवर आपल्याला शिजू द्यायची आहे. पंधरा ते वीस सेकंदानंतर बघू शकता आमटी थोडीशी घट्ट झालेली आहे. गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर गरमागरम ही आमटी भाकरीसोबत सर्व करायची, खूप मस्त लागते. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.